48 वर्षांचा अशोक वाल्मिकी आपल्या बायकोला घेऊन कुंभमेळ्याला गेला. तिथं तिच्यासोबतचे फोटो व्हिडिओ काढून त्यानं ते आपल्या मुलांना पाठवले. या फोटोमध्ये दोघंही खुश दिसत होते. पण 19 फेब्रुवारीच्या सकाळी प्रयागराज पोलिसांना एका लॉजच्या रूममध्ये अशोकच्या बायकोचा मृतदेह सापडला. त्यावेळी अशोक तिथं नव्हता. अशोक आणि त्याची बायको मीनाक्षी यांची कोणतीही माहिती त्या लॉजवाल्यांकडे नव्हती. त्यामुळं ही महिला कोण आहे, तिच्यासोबत कोण होतं याची कुठलीच माहिती पोलिसांना मिळत नव्हती. त्यामुळं पोलीस मीनाक्षीच्या मारेकऱ्याचा शोध घेत होते, पण त्यांना कोणतीही लीड मिळत नव्हती. पण त्याचवेळी मीनाक्षीची दोन्ही मुलं पोलीस स्टेशनात आली आणि या प्रकरणात सगळ्यात मोठा ट्विस्ट आला. मीनाक्षीच्या मुलांनी वेळीच पोलिसांकडे धाव घेतल्यानं तिच्या मारेकऱ्याला पोलिसांनी अवघ्या काही तासात अटक केली आणि या संपूर्ण प्रकरणाचं आणि मीनाक्षीच्या हत्येमागचं गूढ उकललं. मीनाक्षीची हत्या कोणी आणि का केली, मीनाक्षीच्या मुलांमुळं पोलिसांना या प्रकरणाचा छडा कसा लागला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. दिल्लीतल्या त्रिलोकपुरी परिसरात राहणारा 48 वर्षीय अशोक वाल्मिकी 17 फेब्रुवारीला आपली पत्नी मीनाक्षीला घेऊन कुंभमेळ्यासाठी जायला निघाला. 18 फेब्रुवारीला हे दोघंही प्रयागराजला पोहोचले. दोघांनीही कुंभमेळ्याच्या ठिकाणी भेट दिली. गंगा घाटावर अशोकनं आपली पत्नी मीनाक्षीसोबत काही फोटो आणि व्हिडिओ काढले. ते त्यानं आपल्या दोन्ही मुलांना पाठवले. तसंच त्यानं हे फोटोज आपल्या सोशल मीडिया अकाउंट्सवरही शेअर केले. या फोटोत अशोक आणि मीनाक्षी खूपच खुश दिसत होते. मग 19 तारखेला आपण संगम घाटावर स्नान करायला जाऊ असं अशोकनं मीनाक्षीला सांगितलं. मग अशोक मीनाक्षीला घेऊन प्रयागराजच्या झुसी परिसरातील आझादनगर कॉलनी इथे आला. तिथं एका लॉजमध्ये त्यानं दोघांसाठी रूम बुक केली. 19 तारखेच्या सकाळी आम्ही दोघंही गंगा स्नान करण्यासाठी जात असल्याचं अशोक आणि मीनाक्षीनं फोनवरून आपली मुलं अश्वनी आणि आदर्श यांना सांगितलं. पण 19 फेब्रुवारीच्या सकाळी मात्र असं काहीच घडलं नाही. अशोक आणि मीनाक्षी उतरलेल्या लॉजमधून झुसी पोलिसांना फोन गेला. तिथल्या हॉटेल रूमच्या बाथरूममध्ये एका महिलेचा मृतदेह सापडल्याचं लॉजच्या मॅनेजरकडून पोलिसांना सांगण्यात आलं. ह्या घटनेची माहिती मिळताच झुसी पोलीस ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी अशोक आणि मीनाक्षी ज्या रूममध्ये थांबले होते त्या रूमच्या बाथरूममध्ये मीनाक्षी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिचा गळा धारदार शस्त्रानं चिरण्यात आला होता. पोलिसांनी लॉज मॅनेजरकडे त्या दोघांचेही डिटेल्स मागितले, पण लॉजवाल्यांना त्या दोघांचीही नावं माहीत नव्हती. त्यांचे कुठलेही ID प्रूफ्सही त्यांच्याकडे नव्हते. या लॉजवर बेकायदेशीर गोष्टी चालत असल्यामुळं इथे येणाऱ्या लोकांकडून आपण त्यांची कोणतीच माहिती घेत नसल्याचं लॉजच्या प्रशासनाकडून पोलिसांना सांगण्यात आलं. त्यामुळं पोलिसांनी लॉज मालकाविरोधातही गुन्हा दाखल केला.
पण बाथरूममध्ये एका 40 वर्षीय महिलेच्या मृतदेहापलीकडं पोलिसांना या प्रकरणात दुसरा कोणताही क्लू सापडत नव्हता. ही महिला कोण आहे, ती कुठून आली आहे, तिच्यासोबत आलेली व्यक्ती कोण होती याबाबत पोलिसांना कोणतीही माहिती मिळत नव्हती. तसंच तिच्या हत्येबाबतही पोलिसांना कोणतेही पुरावे सापडत नव्हते. तेव्हा पोलिसांनी महिलेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि तिच्या मारेकऱ्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. महिलेची बाथरूममध्ये हत्या झाल्यानं तिच्यासोबत जी व्यक्ती तिथं राहत होती त्याच व्यक्तीनं तिची हत्या केली असावी असाच प्राथमिक अंदाज पोलिसांनी बांधला. मग पोलिसांनी लॉजच्या आसपास असलेल्या परिसरातले CCTV footage तपासायला सुरुवात केली. तसंच महिलेची ओळख पटवण्यासाठी तिचा फोटो उत्तर प्रदेशातल्या पोलीस स्टेशन्समध्ये आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर शेअर केला. पण त्या महिलेबद्दल कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये बेपत्ता असल्याची तक्रार देण्यात आली नव्हती. त्यामुळं पोलिसांचा तपास पुढेच जात नव्हता. पण लॉजच्या परिसरातले CCTV तपासता तपासता पोलिसांच्या हाती एक महत्त्वाचा क्ल्यू लागला. 18 फेब्रुवारीच्या मध्यरात्री एक पांढरा टी शर्ट आणि पांढरी पॅन्ट घातलेला एक व्यक्ती लॉजमधून बाहेर पडल्याचं पोलिसांना CCTVमध्ये दिसलं. त्याच्या हालचालींवरून त्यानंच या महिलेची हत्या केली असावी असा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी त्याचं CCTV फुटेजही सगळीकडे सर्क्युलेट केलं. पण तो कोण आहे, त्याचं नाव काय याबद्दल झुसी पोलिसांना कोणतीही माहिती मिळत नव्हती. सलग 2 दिवस या प्रकरणाचा तपास करूनही या प्रकरणाचं कोडं उलगडत नसल्यानं पोलीसही हैराण झाले होते. पण 21 फेब्रुवारीला पोलिसांना या प्रकरणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची लीड मिळाली, ज्यामुळं हे सगळं प्रकरण उजेडात आलं. 21 फेब्रुवारीला मृत मीनाक्षीचा भाऊ प्रवेश कुमार आणि तिची दोन्ही मुलं अश्वनी आणि आदर्श हे प्रयागराजला आले. कुंभमेळा परिसरातल्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी आपली आई बेपत्ता असल्याची तक्रार दिली. यावेळी त्यांनी पोलिसांना मीनाक्षीचा फोटो दाखवला आणि सगळा प्रकार समोर आला. या महिलेचा फोटो झुसी पोलिसांकडून प्रयागराज पोलिसांनाही देण्यात आल्यानं त्यांनी ताबडतोब झुसी पोलिसांना तिच्या नातेवाईकांबद्दल सांगितलं. तेव्हा झुसी पोलीस अश्वनी, आदर्श आणि त्यांचा मामा प्रवेश यांना झुसीला घेऊन आले. तिथे त्यांनी लॉजमध्ये सापडलेला मृतदेह या तिघांनाही दाखवला आणि मीनाक्षीच्या दोन्ही मुलांच्या आणि भावाच्या पायाखालची जमीनच सरकली. हा मृतदेह मीनाक्षीचा असल्याचं पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा 19 फेब्रुवारीच्या सकाळी मला माझे वडील Ashok Walmiki यांचा फोन आला आणि त्यांनी आमची आई कुंभमेळ्यातल्या गर्दीत हरवल्याचं मला सांगितलं. त्यानंतर आम्ही त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याबद्दलही आम्हाला कोणतीही माहिती मिळाली नाही. त्यामुळं आम्ही अखेर प्रयागराजमध्ये आल्याचं मीनाक्षीच्या मुलांनी पोलिसांना सांगितलं. तसंच आपल्या बहिणीचं अशोकशी सारखं भांडण होत होतं, तो तिला खूप त्रास द्यायचा अशी माहिती मीनाक्षीचा भाऊ प्रवेश कुमारनं पोलिसांना दिली. यानंतर अशोकच मीनाक्षीची हत्या करून फरार झाल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यांनी अशोकच्या फोन नंबरवरून त्याचं लोकेशन ट्रेस केलं आणि अखेर त्याला अटक केली.
त्याच्या चौकशीत त्यानं आपला गुन्हा कबूल केला आणि मीनाक्षीच्या हत्येचं कारणही सांगितलं. अशोक दिल्ली नगर निगममध्ये सफाई कर्मचारी म्हणून काम करतो. त्याचं एका महिलेसोबत सूत जमलं आणि त्याचे तिच्यासोबत विवाहबाह्य संबंध सुरू झाले. ह्याची कुणकुण त्याची पत्नी मीनाक्षीला लागली होती. त्यामुळं दोघांमध्ये सतत भांडणं व्हायची. त्यामुळं मीनाक्षीचा काटा काढायचं असं अशोकनं ठरवलं. कोणालाही संशय येऊ नये म्हणून त्यानं कुंभमेळ्याच्या ठिकाणी जाऊन मीनाक्षीला संपवण्याचा प्लॅन केला. मीनाक्षीनं आपल्यासोबत प्रयागराजला यावं यासाठी तो काही दिवस तिच्याशी गोड बोलला आणि तिला आपल्यासोबत येण्यासाठी त्यानं तयार केलं. प्रयागराजला गेल्यानंतर आपल्यात सगळं काही चांगलं आहे हे भासवण्यासाठी त्यानं मीनाक्षीसोबत फोटो आणि व्हिडिओ काढून ते सोशल मीडियावर अपलोड केले आणि आपल्या मुलांनाही पाठवले. मग जिथं कोणीही आपलं नाव किंवा ID card विचारणार नाही अशा लॉजची त्यानं माहिती काढली. तेव्हा त्याला आझादनगर कॉलनीतल्या या लॉजबद्दल कळलं. त्यानं तिथं 500 रुपये देऊन एक रूम बुक केली आणि दुसऱ्या दिवशी गंगा स्नानाला जाऊयात असं सांगून तो 18 फेब्रुवारीच्या रात्री मीनाक्षीला लॉजच्या रूममध्ये घेऊन आला. अशोकनं मीनाक्षीच्या हत्येची सगळी तयारी केली होती. त्यानं आपल्यासोबत एक धारदार चाकूही ठेवला होता. रात्री जेव्हा मीनाक्षी बाथरूममध्ये गेली तेव्हा त्यानं तिच्यावर हल्ला केला. मीनाक्षी त्याला प्रतिकार करत होती, पण अशोकनं हातातल्या चाकूनं तिच्या मानेवर वार केला. त्याचा हा वार इतका गंभीर होता की त्या एका वारानंच मीनाक्षी खाली कोसळली आणि तिचा मृत्यू झाला. मीनाक्षीची हत्या केल्यानंतर अशोकनं रक्तानं माखलेले कपडे बदलले. त्यात त्यानं चाकू लपवला आणि मध्यरात्री तो तिथून निसटला. 19 तारखेच्या सकाळी त्यानं आपल्या मुलांना फोन करून तुमची आई कुंभमेळ्याच्या गर्दीत हरवल्याचं सांगितलं. पण त्याच्या दोन्ही मुलांना आपल्या वडिलांच्या बोलण्याचा संशय आला आणि त्यांनी आपल्या मामासोबत थेट प्रयागराज गाठत आईला शोधायचं ठरवलं. पण दुर्दैवानं त्यांना त्यांची आई नाही तर तिचा मृतदेह सापडला. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी अशोक वाल्मिकीला अटक करून त्याच्यावर हत्या आणि पुरावे नष्ट केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. पण इतके दिवस आपल्या नवऱ्याशी पटत नसतानाही मीनाक्षीनं त्याच्यावर विश्वास ठेवला आणि तिथेच तिचा घात झाला हे स्पष्टपणे दिसून येतं. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.